सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक तुमच्यापर्यंत गोष्ट पोच केलेली होती की त्याच्यामध्ये एकंदरीत मुलं मुली पकडून किती मुलांचं फिजिकल हे एकोणीस जुलैपासून ते एकवीस ऑगस्टपर्यंतच्या शेवटच्या वेळापत्रकाच्या शेवटच्या दिवसाच्या शेवटच्या मुलग्यापर्यंतची पूर्ण हिस्ट्री तुम्हाला सांगितलेली आहे. एकंदरीत किती मुलांचं ॲप्लिकेशन आलेले आहेत, की अर्ज किती आलेले आहेत, सगळी इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. ज्याच्यामध्ये पदावाईज म्हणजे कॉन्स्टेबलला किती, त्याबरोबर ड्रायव्हरला किती, चालकला किती, सॉरी बॅट्समनला किती आणि बाकी सगळ्या गोष्टी, कारागृह असेल आणि सगळ्याच किती किती अर्ज आलेले होते, सगळी इन्फॉर्मेशन त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. ते तुम्ही ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही बघून घ्यायचं आहे. आता विषय असा महत्त्वाचा की खूप दिवस झालं मेसेज येतात सर की हे कधी होणार आहे, पेपर कधी होतील, तर मुलांचं मुलींचं पेपर कधी होईल, एकाच वेळी होणार आहे की तिन्ही घटक एकाच वेळी होणार आहेत की मागे पुढे होणार आहेत, ही सगळी इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो चॅनल नवीन असाल तर एक विनंती करतोय सुरुवातीला की चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन ऑथेंटिक तुम्हाला दिवसागणित मिळत राहील. मागं जर बघायला गेलं तर पोलीस भरती जी काय असेल ते पंधरा सप्टेंबरच्या आतमध्ये पोलीस महासंचालकाकडून निर्देश देण्यात आलेले होते. तसंच गृह विभाग असेल किंवा गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पंधरा सप्टेंबरच्या आतमध्ये पोलीस भरती संपूर्ण संपायची होती. त्याच्यामध्ये लेखी असेल, फिजिकल असेल, त्याचबरोबर कागदपत्र तपासणी असेल, मेडिकल असेल, जॉईनिंगपर्यंतच्या सगळ्या विषय पंधरा सप्टेंबरला त्यांना मुलांना ट्रेनिंगला घेऊन जायचं होतं. त्या पद्धतीनं जुनी जी बॅच होती एकशे एक नंबरची वगैरे सत्र, त्याचं पण मी इन्फॉर्मेशन तुम्हाला मागं ज्यावेळी त्याचं ऑथेंटिक इन्फॉर्मेशन परिपत्रक आलेलं होतं, जो काही टेंटेटिव्ह प्रोग्राम होता गेल्या बॅचचा, जुन्या बॅचचा, ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच केलं होता. तर अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत सगळं संपवण्यास सांगितलं. म्हणजे येणाऱ्या काही दिवसांमध्ये जे काही ट्रेनिंग सेंटर असतील ते संपूर्ण खाली करणार आहेत आणि पंधरा दिवसामध्ये तिथलं क्लीनअप वगैरे सगळं क्लीन वगैरे करून परत एकदा शेड्यूल पुढच्या बॅचचं म्हणजे दोन हजार बावीस तेवीसच्या बॅचचं प्लस मागच्या बॅचमधली जे काही शेवटच्या टप्प्यातली मुलं आहेत, दोन हजार एकवीसच्या बॅचची काही मुलं राहिलेली आहेत जॉईनिंगची, त्यांचं मेडिकल आता थोड्या दिवसामध्ये झालेलं आहे, अजून सुद्धा होतील आणि ह्या काही दिवसांमध्ये त्यांची पण एक शेवटची लिस्ट लागून एकंदरीत ती जुनं मुलं आणि नवीन मुली मुलं असं मिळून सगळीजण पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान यांना घेऊन जायचं होतं. हा होता टेंटेटिव्ह प्रोग्राम. पण मध्येच इलेक्शनचा विषय होता, कारण की जॉईनिंग असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील, इलेक्शनच्या अगोदर आचारसंहितेच्या अगोदर दिल्या तर त्या पटकन होतात. तदनंतर मा जुन्या जर भरती असतील त्यांना जॉईनिंग जर द्यायची असेल तर मग निवडणूक आयोगाकडून वगैरे परमिशन वगैरे काढावं लागतात. खूप मोठी प्रोसेस आहे, लेंदी प्रोसेस आहे. ह्याच्यामुळे मुलांना त्रास शंभर टक्के होणार आहे, ह्याच्यामुळे मुलांना त्रास शंभर टक्के होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला निवडून यायचं आहे म्हणून तर हा सगळा अट्टहास होता. पुढच्या गोष्टी आचारसंहितेच्या नंतर आपल्याला काय करता येणार नव्हतं, म्हणून सरकारनं हे स्पीड एवढं घेतलेलं होतं की दिवसाला सुरुवातीच्या पिरियडमध्ये पाचशे मुलं आणि शेवटच्या पिरियडमध्ये दहा हजार पाचशे मुलं सुद्धा घेतलेले आहेत. दहा हजार पाचशे मुलाचं सुद्धा फिजिकल हे शेवटच्या पद्धतीनं झालेलं आहे. म्हणजे पाचशे मुलं कुठं, दहा हजार पाचशे मुलं कुठं, एवढा मोठ्या प्रमाणात ते स्पीड घेतलेलं होतं. मग आता विषय अशा पद्धतीनं आहे की पोलीस भरती कधी संपेल पहिली गोष्ट, कारण की ती फिजिकल संपल्याशिवाय लेखीचा विषय होणार नाही. पहिली गोष्ट क्लिअर करतो तुम्हाला, सगळं सीपी मुंबई पोलीस भरतीचं सांगतोय की पहिला ग्राउंड झाल्याशिवाय, कुठल्याही घटकाचं पूर्ण ग्राउंड झाल्याशिवाय पुढचं फिजिकल होणार नाही, समजलं. आता मुलींचं ग्राउंड झालंय अठ्ठावीस जुलैला ड्रायव्हरचं, तदनंतर त्यांना तब्बल जवळजवळ सोळा दिवसांना शेवटची संधी दिल्या, सोळा दिवसांनी शेवटची संधी दिली चौदा ऑगस्टला, ठीक आहे, ती तिथं पूर्ण केलेली आहे. त्याच पद्धतीनं बघायला गेलं तर दुसरी गोष्ट म्हणजे पुढील जे गोष्टी आहेत म्हणजे पेपरचा जो विषय आहे, जोपर्यंत सगळे फिजिकल होत नाहीत तोपर्यंत लेखी पेपर होऊ शकत नाही. मी जी इन्फॉर्मेशन आता मुंबईमध्ये आहे, जी इन्फॉर्मेशन घेतली ती सांगतोय, कारण की अजून सुद्धा लेखीबद्दल ऑफिशियल इन्फॉर्मेशन बाहेर कुठेही काही सांगायला नाहीये किंवा अशी काही बैठक वगैरे झाली नाही की बाबा कशा पद्धतीने करायचं. एक डोक्यानं आहे त्यांच्याविषयी की एकाच वेळी मुलांची एकाच वेळी पेपर घ्यायचा आहे लक्षात ठेवायचं. आता एकाच वेळी सगळे घटक होणार नाहीत, एका दिवशी दोन तीन घटक होतील आणि दुसऱ्या दिवशी दोन तीन, पाच घटकांसाठी ही लेखी परीक्षा होती, त्यातले एका वेळी दोन तीन घटकांची होतील आणि दुसऱ्या वेळी दोन घटकांची वगैरे होणार आहे. म्हणजे असं डिवायडिंग होण्याची एक चान्सेस आहेत की डबल डबल पेपर होण्याची शक्यता आहे, पण एकाच वेळी चार ते पाच घटक होणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता की सर सीपी मुंबई पोलीस भरतीबद्दल लेखी परीक्षा कधी होणार, जोपर्यंत आता ग्राउंड होत नाही, कारण की खूप मोठे आकडे आहेत. तुम्हाला मी सांगितलं होतं तीन लाख सोळा हजार काही समथिंग झालेत आकडे, तीन लाख सोळा हजार मुलांचं फिजिकल जे आहे ते आता काही दिवसांमध्ये पूर्ण होणार आहे. तीन लाख सोळा हजार मुलांचं म्हणजे तीन लाख वीस हजार पकडा जरा कमी, म्हणजे जवळजवळ पोलीस भरती ओव्हर कम्प्लिटेड होत आलेले आहे. यानंतरचं जे वेळापत्रक असेल ते शेवटचं वेळापत्रक असणार आहे, तदनंतर पोलीस भरती संपून जाईल. पोलीस भरती ही एकतीस ऑगस्टच्या आतमध्ये संपण्याचे चान्सेस आहेत ते जास्त आहेत. एकतीस ऑगस्टच्या आतमध्ये जे संपण्याचे चान्सेस आहेत ते जास्त आहे पोलीस भरती. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय आहे की लेखी परीक्षा कधी होतील, लेखी परीक्षा कधी होतील. तर सीपी मुंबईला अर्जांची संख्या ही जास्त तुम्ही बघितलाय, त्यामुळं जास्तीत जास्त रिशेड्यूल भेटतील. जर मध्येच जर पेपर घेतला, समजा मध्येच पेपर घेतला तर एक चार पाच हजार मुलं जर पेपरला गेलीत जास्तच म्हणा, कारण की अर्जांची संख्या जास्त आहे, एकाच दहा प्रमाणात रेशो असणार आहे, त्यामुळे कमीत कमी आठ दहा हजार मुलं सुद्धा येणार आहेत एका घटकासाठी, लक्षात ठेवायचं. मग आठ दहा हजार मुलांना रिशेड्यूल भेटणार, कारण की सगळ्यात जास्त अर्ज मुंबईला आहेत, त्यामुळे एका घटकाचा पेपर घ्यायला गेलं तर एक दिवसामध्ये तेवढी सगळी मुलांपैकी एक वीस टक्के तीस टक्के जरी मुलं चुकलीत तर मग सुद्धा प्रॉब्लेम येणार. मग हे मध्येच जर असं दोन तीन पेपर घेतले तर खूप मोठ्या मुलांना शेवटी संधी द्यावीच लागणार आहे. शेवटी संधी द्यायची संख्या वाढणार आणि मग संख्या वाढली तर परिणामी मग ग्राउंड सुद्धा जास्त दिवस चालणार. म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये जे आहे ते तुम्हाला सांगितलं, इथली इन्फॉर्मेशन घेऊन ऑफिशियल, की त्यांना असं करायचं आहे की एकंदरीत सगळं जे आहे फिजिकल आहे ते संपवायचं आहे. सगळं फिजिकल एकदम संपल्यानंतर एकाच प्रमाणात आकडा कमी होतो, फिजिकलला संख्या जास्त असते, त्या पद्धतीनं जे काही लेखीचा आकडा आहे तो कमी असतो, एका दहा प्रमाणात म्हटल्यानंतर कमी असतो. सो अशा पद्धतीनं सगळे फिजिकल झाल्यानंतर त्यांना हे पेपर घ्यायचे आहेत. पण सगळे पेपर एका दिवशी होणार का, तर नाही होणार. ह्याला सुद्धा पहिल्या दिवशी दोन घेतील आणि उर्वरित दोन चार दिवसानं आणि उरलेले दोन पेपर घेण्याची शक्यता जोरात आहे. आता ही झाली शक्यता आतली ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेतल्यानंतर. अजून सुद्धा मी इथेच आहे, सो याच्यावरती जे काही दिवस असतील ते सगळे तुमच्यापर्यंत अपडेट घेण्यासाठी मी घालवणार. पण खूप महत्त्वाचा विषय आहे, तुमचे पेपर हा दहा सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान होण्याची शक्यता जोरात आहे. मी अजून पण सांगतोय, जे झोपलेले असतील त्यांना जागं करतोय, ज्यांचं फिजिकल बसले त्यांनी हवेत जाऊ नका, दुप्पट लेखी आहे लक्षात ठेवायचं, त्यामुळे कुणी हवेत जाऊ नका. पन्नासपैकी अठ्ठेचाळीस पडल्यात, शेहेचाळीस पडल्यात, चव्वेचाळीस पडल्यात, I don't know तुम्हाला किती पडले त्याच्याशी काही संबंध नाही, पण लेखी मात्र दुप्पट आहे. त्यामुळे लेखीचा अभ्यास करत असताना चांगला अभ्यास करायला पाहिजे. इकडं जर तुम्हाला अठ्ठेचाळीस असेल तर तिकडं तुम्हाला ऐंशी प्लस मार्क पाहिजे, तर तुमचं सिलेक्शन फिक्स आहे लक्षात ठेवायचं. ग्राउंडमध्ये तुम्ही किती पळता हे दिसून येते, त्याच्यावरून तुमचा मार्काचा अंदाज लावता येऊ शकतो. पण पेपरमध्ये तुम्ही किती पळताय, या पुस्तकामध्ये तुम्ही किती डोकं घालून बसलाय, त्याच्यावरून तुमच्या मार्कांचा अंदाज लावता येणार नाहीये. एवढा सोपा विषय नाही तो, लक्षात ठेवा. त्यामुळं मार्क असतील तर तुम्हाला ऐंशी प्लस कुठलीही कॅटेगरी असू दे, ऐंशी प्लस मार्क घ्यावेच लागतील, पंच्याऐंशी प्लस घ्यावे लागतील, नव्वद पर्यंत जायलाच पाहिजे. त्यामुळं आताच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगितल्या की एकाच वेळी सगळं जोपर्यंत ग्राउंड होत नाही तोपर्यंत लेखी घेणं पॉसिबल नाही. त्याचं पण रिझन सांगितलं, कारण की मोठ्या मोठ्या प्रमाणात मुलांना रिशेड्यूल भेटतील, शेवटच्या वेळी टप्प्यामध्ये मुलांना सगळ्यात जास्त मुलं परत येतील. अशा पद्धतीनं शिपाई असेल, चालक असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, सगळ्या घटकाला जर असं रिशेड्यूल पडलं तर मग शेवटी गर्दी होणार आणि मग डिपार्टमेंटमध्ये सुसूत्रता राहणार नाही, त्यांचं कोऑर्डिनेशन राहणार नाही, कम्युनिकेशन राहणार नाही. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं पेपर हे जोपर्यंत फिजिकल होत नाही तोपर्यंत होणार नाहीत. पण फिजिकल ही ऑगस्टच्या एंडपर्यंत किंवा पुढे जास्तीत जास्त पाच सप्टेंबरच्या आतमध्ये सगळं फिजिकल संपूर्ण होऊन जाणार. दहा ते बारा किंवा पंधरा सप्टेंबरच्या आतच, पंधरा सप्टेंबरपर्यंत लेखी परीक्षा होऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. आता एक विनंती करतोय, ज्यांनी ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवलाय, आपल्या चॅनलवर विश्वास ठेवलाय त्यांना सांगतोय, फिजिकलला जास्त वेळ लागला कारण की अर्जांची संख्या जास्त होती, त्यामुळे फिजिकल संपायला वेळ लागत होता. पण लेखी परीक्षा ही डोक्यात आलं, मनात आलं, एक दिवस घेतला की दीड तासात, एक तासात तुमचा काय पेपर असेल तो सगळा होऊन जाणार दोन तासामध्ये. सगळा पेपर दोन तासामध्ये होऊन जातोय आणि ह्याला काय जास्त डिपार्टमेंटला जास्त त्रास काय नसतो, लक्षात ठेवायचं. सगळं असतं तर मुलांनाच करायचं असतं. एकदा एक्झाम चालू झाली की संपूपर्यंत दोन तास थांबलं की सगळी मुलं पार पडतात. त्यानंतर मग तुमची मेरिट लिस्ट, कट ऑफ वगैरे सगळं चालू होतं. पण आता गोष्ट खूप महत्त्वाची आहे की पेपरला वेळ कमी आहे, अजून पण जागा करतोय, पेपरला वेळ कमी आहे याची नोंद घ्यायची आहे. तुमचं फिजिकल झालेलं झालं, कट ऑफ लागला लागला की एका प्रमाणात त्यांना लावायला लय वेळ लागत नाही, दोन दिवसामध्ये काम होतात.
दोन दिवसामध्ये हे काम होतं, त्यामुळं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. लवकरात लवकर ह्या गोष्टी होणार आहेत. लेखी परीक्षेला मात्र वेळ कमी एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ज्या तुमच्या मनामध्ये शंका होत्या की सर लेखी कधी होणार, वेळ लागणार का, एकाच वेळी होणार का, पहिला ड्रायव्हर झाले मुलींचं अठ्ठावीस एकोणतीस अठ्ठावीस जुलैला, अजूनपर्यंत पुढची प्रोसेस काय नाही, शेवटची संधी चौदा तारखेला दिली, तब्बल सोळा दिवसांनी शेवटची संधी दिली आहे आणि त्यानंतर अजून कोणत्याही घटकाला शेवटची संधी नाही आहे. मुलांना सुद्धा ड्रायव्हरला शेवटची संधी नाही, कारण की त्यांचं पण रिझन असंच आहे. मुलांना शेवटची संधी दिली तर मग बाकीच्या जिल्ह्यातले पेपर सुद्धा चालू आहेत, काही मेडिकल चालू आहेत, काही डॉक्युमेंट चालू आहेत, मग अशा पद्धतीने त्या मुलांना परत संधी भेटणार नाही, हा पण विषय चालू आहे. त्यामुळं त्याचं बॅलन्सिंग करण्याचं काम डिपार्टमेंट करते. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस स्लो होते. पण एकवीस ऑगस्ट नंतर आणि ह्याच्यानंतरचं टाइम टेबल येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये एक वेगळंच टाइम टेबल येईल आणि जेणेकरून सगळ्यांना धक्का बसेल की पाहता पाहता पोलीस भरती कशी संपली हे सुद्धा कळणार नाही. ह्या तीन चार दिवसामध्ये ह्या गोष्टी होणार आहेत, दोन तीन दिवसामध्ये समजा एक जी काय आतली इन्फॉर्मेशन आहे ती डायरेक्टली सांगू शकत नाही, पण त्या दोन तीन दिवसामध्ये एक लास्टचं वेळापत्रक येऊ शकतं आणि त्यानंतर ही पोलीस भरती स्टॉप होऊ शकते असा अंदाज आहे लक्षात ठेवायचं, किंवा अशी माहिती आहे ऑफिशियल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं यानंतरचं वेळापत्रक म्हणजे एकवीस तारखेनंतरचं एक अठ्ठावीस तारखेपर्यंत तीस तारखेपर्यंत सगळे घटक होऊ शकतात, कारण की चार चार दिवसामध्ये बेचाळीस हजार मुलं, साडे दहा हजार मुलं ॲट अ टाइम सुद्धा फिजिकलला घेत आहेत. त्यामुळं ज्यांचं ज्यांचं फिजिकल चांगलं आहे आणि ज्यांना लेखीला मार्क कमी पडतात त्या विद्यार्थ्यांना आत्ताच अलर्ट करतोय की तुमच्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं. नंतर तुम्ही म्हणायचं नाही की अचानकच का आलं, एवढा वेळ कमी होता, माझा अभ्यास झाला नव्हता, मी निवांत होतो, अचानक पेपरला बोलवलोय, वेळ सापडला नाही. हे फक्त स्वतःला कारणं देणं आणि स्वतःला सांत्वन करण्यासाठी आहे. आम्ही बसलोय, मी गेले किती दिवस सांगतोय की ह्या वेळच्या मुंबई पोलिसात सुद्धा लेखीला वेळ कमी आहे, या वेळच्या मुंबई पोलिसासाठी सुद्धा लेखीला वेळ कमी आहे. त्यामुळे झोपला असाल तर उठा, आठ तास दहा तास जेवढं करता येईल तेवढं जास्तीत जास्त प्रमाणात मॅथ्स रिझनिंग आहे. चालू घडामोडीचा विषय जो आहे तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आंतरराष्ट्रीय लेवलच्या, राष्ट्रीय लेवलच्या असतील, स्टेट लेवलच्या आणि डिस्ट्रिक्ट लेवलच्या, याच्यावरती आपली मोफत सिरीज असते रात्री नऊ वाजता ह्याच्या चालू घडामोडीवरती, करंट अफेअर्सवरती. सो ते सुद्धा तुम्ही प्रश्न जे महत्त्वाचे ते तुम्ही सोडवा, कारण की ते प्रश्न स्वतः तयार केलेले आहेत, लक्षात ठेवायचे. M P C group B group C सारख्या प्रश्न किंवा क्लास वनसाठी सारखे सुद्धा प्रश्न हे मी तयार केलेले असतात आणि दहा पंधरा वीस वीस प्रश्न डेली हे तुमच्यासाठी मी बनवून टाकतोय, जे अलीकडचे चर्चेतले आणि इंटरनॅशनल लेवलचे, नॅशनल लेवलचे, स्टेट लेवलचे आणि डिस्ट्रिक्ट लेवलचे जे महत्त्वाचे आहेत ते सगळे व्हिडिओ त्याच्यामध्ये आहेत किंवा सगळे प्रश्न असतात. तुम्हाला एम सी क्यू टाईप दिलेले असतात, ते तुम्हाला सोडवायचं असेल. या संधीचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर सगळ्यांना विनंती करतोय की या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट, या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल आणि प्रश्न सिरीज मोफत पाहिजे असतील तर यात सबस्क्राईब करून झाल्यानंतर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. लेखीबद्दल कोणी सांगणार नाही, खूप वेळ आहे म्हणून सांगतील, निवांत झोपून राहाल आणि कधी आलं तुम्हाला कळणार पण नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं फक्त पुढच्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये, पुढच्या वीस दिवसांमध्ये तुमचा लेखीचा पेपर एवढं लक्षात ठेवायचं. पुढच्या वीस दिवसांमध्ये तुमचा लेखीचा पेपर असणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता जो तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. सो चला, महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत दिल्यात. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.